शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात अकरावी प्रवेश प्रक्रियेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी मोफत सुविधा कक्ष तयार करण्यात आला आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांनी दिली. या शैक्षणिक वर्षापासून अकरावी प्रवेश प्रक्रिया ही केंद्रीय पद्धतीनुसार होणार असल्यानं यासाठी ऑनलाईन फॉर्म भरणं गरजेचं आहे. या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, सल्ला व सुविधा उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात स्वतंत्र ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी कक्ष उभारण्यात आला आहे. या मोफत कक्षातून विद्यार्थ्यांना अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज भरणं सोपं होणार आहे. तरी अकरावीमध्ये प्रवेश घेणारे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयातर्फे करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.